नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर.
म्हाडाच्या पुणे मंडळाकडून 4186 घरांची सोडत ही लांबणीवर पडली असताना आचारसंहितामुळे या लॉटरीचा निकाल लागणार की नाही हाच प्रश्न सर्व अर्जदारांच्या मनात पडला असताना दिनांक 12 डिसेंबर रोजी म्हाडा पुणे मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी म्हाडाची सोडत ही 16 किंवा 17 डिसेंबरला होणार असे सांगण्यात आले होते. पण आता पुन्हा एकदा नवीन वृत्तानुसार ही लॉटरी काही काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. आजच्या काही वृत्तपत्रामध्ये ही बातमी आलेली आहे. तसेच हे नेमकं वृत्त काय आहे आणि म्हाडाला या लॉटरीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे या लॉटरीमध्ये किती अर्ज केले होते आणि म्हाडाला अनामत रकमेपोटी किती पैसे मिळालेले आहेत किंवा जमा झालेले आहेत त्याबद्दलची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत.
जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा.
चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या पुणे मंडळाकडून सप्टेंबरमध्ये 4186 घरांसाठीची सोडतीची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आली होती. या लॉटरीमध्ये अर्ज करण्याची अंतिम मुदत ही संपली आहे आणि याचा निकाल लवकरच लागणार आहे. पण जर पुण्यामध्ये तुम्हाला घर घ्यायचं असेल आणि या लॉटरीमध्ये जर तुम्ही अर्ज केला नसेल तर तुमच्यासाठी एक आणखी संधी उपलब्ध झालेली आहे. PMRDA तर्फे पुण्यामध्येच LIG आणि EWS गटासाठी 833 घरांची सोडतीची जाहिरात ही कालच प्रसिद्ध झालेली आहे. याबद्दलच्या सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण या अगोदरच बनवलेला आहे. त्याचे लिंकवरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण म्हाडा पुणे मंडळाचं जे वृत्त आहे त्याकडे वळूया. डिसेंबर 2012 रोजी म्हाडा पुणेचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी माहिती अशी दिली होती की म्हाडाची सोडत 16 किंवा 17 डिसेंबरला लागणार, आचारसंहिता लागल्यास परवानगी घेऊ म्हाडाचे अध्यक्ष असे त्यांनी माहिती दिली होती. पण मी आत्ता ज्या वेळेस व्हिडिओ बनवत आहेत त्याच वेळेस एक बातमी आलेली आहे की राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले. निवडणूक आयोगाने यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे आणि आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ही लॉटरी खरंच किती दिवसानंतर लागणार आणि केव्हा लागू शकते यावरती सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पण या बातमीच्या अगोदरच आपल्याकडे याबद्दलचं नवीन अपडेट आलेलं होतं, आपण ते आता थोडक्यातपणे पाहून घेऊया. म्हाडाने पुणे, पिंपरीसह सांगली व सोलापूर जिल्ह्यात 4186 घरांसाठीची सोडत काढली. अर्ज व अनामत रक्कम स्वीकृती 11 सप्टेंबर 2000 पासून सुरुवात झाली होती. अंतिम मुदत ही दिनांक 31 ऑक्टोबर ठेवण्यात आली होती. नागरिकांकडून कागदपत्राची पूर्तता करण्याकरता व इतर कारणामुळे अर्ज करण्यासाठी दोनदा मुदतवाढ दिली होती. त्यानंतर ही मुदत 30 नोव्हेंबर करण्यात आली होती. या सोडतीसाठी विक्रमी 2,15,847 अर्ज आले आहेत.
या अर्जासाठी 708 रुपये शुल्क आणि 20,000 रुपये अनामत रक्कम ठेवण्यात आली होती. त्यानुसार अर्जदारांनी 446,97,59,676 रुपये म्हाडाकडे जमा केलेले आहेत. अर्जाची संख्या जास्त असल्याने ही सोडत काढण्यास विलंब झाला आहे. पूर्वीच्या वेळापत्रकानुसार ही सोडत 11 डिसेंबरला काढण्यात येणार होती. मात्र विक्रमी संख्येने अर्ज असल्यामुळे अर्जाच्या पडताळणीला वेळ लागत आहे. वेगवेगळ्या आरक्षणानुसार आलेल्या अर्जांची संबंधित विभागाकडून पडताळणी केली जात आहे. ही पडताळणी शनिवारी दिनांक 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार होती. त्यानंतर ही सोडत 16 किंवा 17 तारखेला निश्चित करण्यात आली होती. त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथजी शिंदे यांना आमंत्रण देण्यात आले होते. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आले होतं. दरम्यान याच आठवड्यामध्ये जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने ही सोडत काढण्यासाठी अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष बाब आणि नागरिकांच्या हिताची सोडत असल्याने त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची परवानगी घेऊ अशी माहिती म्हाडाचे पुणे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी दिली होती. पण आता महानगरपालिकेची निवडणूक लागली असून त्यासाठी आचारसंहितासुद्धा लागली आहे. या अगोदरच म्हाडाकडून एक वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. ते वृत्त लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये आजच दुपारी 12:45 वाजता म्हणजे 12:46 प्रसिद्ध करण्यात आलं. म्हाडा सोडतीला पुन्हा ब्रेक, तांत्रिक बिघाडाचा फटका अर्जदारांना. पुणे मंडळाच्या 4186 घरांची सोडत पुन्हा पुढे. पुणे मंडळाला 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत उपलब्ध झालेल्या 3222 घरांसह 15% एकात्मिक योजनेतील 864 घरांचा या सोडतीमध्ये समावेश आहे. म्हाडाच्या पुणे मंडळाच्या 4186 घरांसाठीची सोडत पुन्हा लांबणीवर पडली आहे. या घरांसाठी 16 किंवा 17 डिसेंबरला सोडत काढली जाईल असे सांगण्यात आले होते. मात्र आता तांत्रिक अडचणीमुळे ही सोडत रद्द करण्यात आल्याने 2,15,000 अर्जदारांची सोडतीची प्रतीक्षा वाढली आहे. सोडतीची नवीन तारीख अद्याप मंडळाकडून जाहीर करण्यात आलेली नाही. 1-2 दिवसात नवीन तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजता पात्र अर्जदाराची प्रारूप यादी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली जाईल, म्हणजे ती आजच केली जाऊ शकते. सप्टेंबरमध्ये पुणे मंडळाने पुण्यातील 4186 घरांसाठी 11 सप्टेंबरपासून नोंदणी अर्ज स्वीकृतीची प्रक्रिया सुरू केली. पुणे मंडळाला 20% समावेशक योजनेअंतर्गत उपलब्ध झालेल्या 3222 घरांसह 15% एकात्मिक योजनेतील 864 घरांचा या सोडतीमध्ये समावेश आहे. 4186 घरांसाठी सोडतपूर्व प्रक्रिया सुरू झाली. मात्र संगणकीय प्रणालीतील तांत्रिक अडचणीमुळे या प्रक्रियेस दोनदा मुदतवाढ देण्याची मंडळावरती नामुष्की आली. या मुदतीवेळी 21 नोव्हेंबरची सोडत ही 11 डिसेंबरवर गेली. नंतर 11 डिसेंबरची सोडत ही पुढे ढकलावी लागली. मात्र सोडतीची नवीन तारीख जाहीर न करताच पुणे मंडळाने सोडतपूर्व प्रक्रिया पूर्ण केली. त्यानुसार 4186 घरांसाठी 2,15,887 अर्ज आले होते. दरम्यान या घरांसाठी 16 किंवा 17 तारखेला सोडत काढली जाईल असे पुणे मंडळाकडून जाहीर करण्यात आले होते. मात्र आता 16 वा 17 डिसेंबरला सोडत होणार नसल्याची माहिती पुणे मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तांत्रिक कारणामुळे सोडत लांबणीवर पडल्याचे मंडळाकडून सांगितलेच आहे. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2,15,000 अर्जाची छाननी पूर्ण करून त्यांची प्रारूप यादी पूर्ण करण्यास विलंब झाल्याने सोडत लांबणीवरती पडली आहे असे सांगण्यात येत आहे. अर्जाच्या छाननीचे काम आता पूर्ण झाले असून प्रारूप यादी प्रसिद्ध करून त्यावरील सुनावणी, हरकती मागवून अर्जाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यासाठी वेळ लागणार असल्याने 16 वा 17 डिसेंबरची सोडत ही पुढे ढकलण्याची नामुष्की पुणे मंडळावर ओढवली आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी 6 वाजता म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर अंतिम यादीही प्रसिद्ध केली जाणार आहे. मात्र सोडत केव्हा होणार याचे उत्तर अद्याप अधिकाऱ्यांकडे नाही. याविषयी पुणे मंडळातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी सोडतीच्या तारखेविषयी अधिकृत घोषणा लवकरच जाहीर करू असे सांगितले. त्यामुळे 2 लाखाहून अधिक अर्जदारांना सोडतीसाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.